रामराम मंडळी, तर आपला हा शेतीविषयकचा तिसरा व्हिडिओ आहे, जो आपण पहिल्या पार्टमध्ये जे बाबांची जे इंटरव्ह्यू घेतला गेला होता त्याच्यात लोकांनी खूप सारे प्रश्न विचारले कमेंटमध्ये आणि त्याच कमेंटच्या बेसिसवर ते आज आपण व्हिडिओ शूट करणार आहे की जे लोकांचे प्रश्न आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्रश्न विचारले गेले होते कमेंट थ्रू त्याच्यावर आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्ही तो मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती क्लिक करा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि त्याच्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर पहिला प्रश्न हा होता कमेंट थ्रू की जे कॉटन लागवड आहे त्याच्यामध्ये किती बाय कितीचं अंतर असायला पाहिजे.
हां, आता किती बाय किती अंतर म्हणजे यामध्ये सर्वप्रथम आपण जमिनीचा आपलं पोत कसा आहे त्यावर अवलंबून आहे. हलकी, भारी आणि मध्यम, म्हणजे हलकी, मध्यम आणि भारी. आता हलकी, मध्यम आणि भारी हे जे जमिनीचे जे प्रकार आहेत, तर आता काळीची जमीन असते, लाल पोताची जमीन असते, तर अशा प्रकारे जमिनीचे प्रकार आहेत. काही आता जो गोटाळ भाग येते त्याच्यामुळे कसं आहे की आपल्या भागामध्ये कोरडवाहूमध्ये पावसाचं प्रमाण किती आहे, कसं आहे आणि आपल्या जमिनीचा पोत कसा झालेला आहे, म्हणजे ताकदबाज जर पोत असेल तर मग जास्तीत जास्त अंतर ठेवावं लागते. उदाहरणार्थ आता आपण जर मूंग पेरतो म्हटलं तर अठ्ठावीसचा सोया असते. आता अठ्ठावीसचा सोया जर म्हटलं तर अठ्ठावीस गुणिला दोन, अठ्ठावीस गुणिला दोन म्हणजे छप्पनचा सोया होते तो. आता आमची पराठी जवळपास भारी जमीन असल्यामुळे छप्पनच्या सोयामध्ये पेरणी करतो आम्ही. आणि छप्पनचा सोया जर म्हटला तर आता अठ्ठावीसच्या सोयामध्ये आणि छप्पनच्या सोया म्हणजे छप्पनच्या सोयामध्ये जर एक तास आपण वेगळं आंतरपिकाचं जर टाकलं तर तो ॲटोमॅटिक छप्पनचा होते.
हम्म बरोबर
म्हणजे मूंग पराठी जर असली, मूंग जर उपळला तो छप्पनचा सोया झाला.
बरोबर
तर अशा प्रकारे हा झाला सोया. आता हा सोया छप्पनचा बरोबर आहे समजा भारी जमीन जर असेल तर, नाहीतर मग अठ्ठेचाळीसचा सोया ठेवतात काही लोक. तर तो झाला अठ्ठेचाळीस म्हणजे सव्वीस दोने मला वाटतं तो स हा हा बावनचा सोया येते तो.
बावन्न. तर मग आता असा सव्वीसचा सोया बावनचा सोया म्हटलं तुम्ही तर असं डिस्टन्स किती असायला पाहिजे
हा असं डिस्टन्स हा जो प्रश्न आहे की बुवा हा तासातील अंतर म्हटलं पाहिजे. मग हा जो प्रश्नकर्त्याने जे विचारलेला आहे, तासातील अंतर जर म्हटलं तर दोन झाडातील अंतर कमीत कमी एक ते सव्वा फूट असलं पाहिजे.
तासातील अंतर एक ते सव्वा फूट.
आता एक ते सव्वा फूट जर अंतर आपण ठेवलं नाही, कधी कधी काय होते, पराठी मोठी होते, आपण ते उपळतो, मग त्यातलं अंतर ठेवतो, मग मन दुखते की बुवा आता हे पराठी मोठी झाली, चांगली दिसते.
हम्म हम्म
परंतु काय होते की एक ते सव्वा फूट जर अंतर नसलं तर ते जे मधातली जे पराठी आहे ती अशी सरळ वाळत जाते आणि जेव्हा गरमीचा भाग येते म्हणजे ओल कमी कमी होते तेव्हा त्याचा माल गळती होते, म्हणजे उत्पादनात घट येते.
हम्म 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 बरोबर.
त्यामुळे एक ते सव्वा फूट अंतर झाडात असलं पाहिजे.
तर एक ते सव्वा फूट झाडा अंतर असलं पाहिजे आणि अठ्ठेचाळीस किंवा बावनचा सोया तुम्ही असा ठेवू शकता.
हा छप्पनचा.
तर मग दुस छप्पनचा.
हा हा
तर दुसरा प्रश्न असा आहे मग की याची जे सरत्याने पेरणी करतात, कोणी कोणी चौफुल्लीची पेरणी करते, तर दोनपैकी कोणती पेरणी करायला पाहिजे?
हा हा आता चौफुल्लीची जर म्हटली तर फारच उत्तम पेरणी आहे ते, कारण दोन बाजूनं डवरणी होते त्याची.
अच्छा.
परंतु गंमत अशी आहे की जे टोपणाऱ्या बाया असतात त्या सारख्या प्रमाणात टोपत नाहीत. कोणी अंतर जास्त घेते, कोणी चार बोटांना, म्हणजे अशी जर डवरणी जर केली तर मग त्या झाडं जाऊ शकतात. त्याच्यामुळे सरळ सरळ सरत्यानं म्हणा किंवा ट्रॅक्टरनं म्हणा ही पेरणी योग्य राहू शकते.
आणि आपल्याला ते उपळता येते समजा जर जास्त बी पडलं तर.
हा हा उपळता येते. चौफुल्लीमध्ये तसं होत नाही. चौफुल्लीमध्ये जर एक झाड आपण उपळलं तर मग त्याचा घेर मोठा होईल.
मोठा होते.
हा हा
आणि आपण जे व्हिडिओमध्ये आपली पराठी दाखवलेली आहे तर त्याच्यामध्ये किती खताचे डोस टाकले आपण, फवारणीचे किती हे झाले आणि औषधी कोणती वापरली?
हा हा. आता खताचे डोस जर म्हटले तर सर्वप्रथम मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण माती परीक्षण आधी केलं पाहिजे.
हम्म हम्म.
आता माती परीक्षण याच्यासाठी की आपल्या जमिनीमध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश किती प्रमाणात आहे हे आपल्याला माहीत नसते. उदाहरणार्थ आता पंधरा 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 हा खताचा जो एक प्रकार आहे रासायनिक खताचा, यामध्ये नत्र पंधरा, स्फुरद पंधरा आणि पालाश पंधरा.
बरोबर.
आता गंमत अशी आहे की उदाहरणार्थ तुमच्या नत्राचं प्रमाण जमिनीमध्ये जास्त आहे हे तुम्हाला कसं माहीत राहील?
बरोबर.
म्हणजे तुम्ही पंधरा पंधरा देऊन राहिले तर आता ते पंधरा जे टाकलं ते शिल्लकचं झालं.
बरोबर.
शिल्लकचं म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण देऊ शकतो मी. उदाहरणार्थ तुम्ही द्रोण पत्रावळीवर जेवण करून राहिले, तुमच्या द्रोणामध्ये ऑलरेडी भाजीनं दोन द्रोण भरलेला आहे, मग तो वाळणारा तुमच्या द्रोणमध्ये वाळेल काय? नाही वाळणार. हे डोळसपणाचं लक्षण झालं. म्हणजे तुम्हाला दिसते, त्यालाही दिसते, तुम्हालाही दिसते की हे भाजीनं द्रोण भरलेलं आहे.
बरोबर.
असं जमिनीमधलं तुम्हाला माहीत नाही की बा आपल्या शेत जमिनीमध्ये नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे, म्हणून अंदाजित खत देऊ नये. आता हे झालं रासायनिक खताच्या संदर्भात. आणि जैविकच्या संदर्भात जर म्हटलं ऑर्गॅनिक, तर आपण जर समजा कुजवलेलं शेणखत जर शेतामध्ये जर दिलं, आता त्याचंही प्रमाण आहे, आता त्याच्यावरही माझा विचार आहे चांगलं जैविकचा एक व्हिडिओ चांगला तयार करायचा, खताच्या मात्रा वगैरे जर चांगल्या प्रमाणात म्हणजे एकरी पाच ट्राल्या जर तुम्ही खत दिलं शेणखत, तर मला तरी असं वाटते की बा तुम्हाला रासायनिक खतावर खर्चही कमी येईल आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न येईल.
हम्म हम्म. बरोबर.
आणि जवळपास तो पोत तुमचा जमिनीचा पोत हा तीन वर्ष कमीत कमी उतरणार नाही, म्हणजे तीन वर्षात तुमचा खर्च कमी होईल.
हम्म हम्म.
आणि माझ्या जवळपास याचं शीर्षकच आहे की बा कमी खर्चात जास्त उत्पन्न.
बरोबर.
हा हा
तर मग आपला जो नेक्स्ट प्रश्न होता, जो कॉमन बघितला मी खूप साऱ्या कमेंट्समध्ये, की पराठी किती वाढल्यानंतर त्याचे शेंडे खुडले पाहिजे?
हा हा. तर आता कसं आहे, पराठी साधारण आपली छात्याच्या खाली किंवा छात्याच्या दरम्यान जर आली तर साधारण हे अंतर आपलं चार फूट येते.
चार फूट.
साधारण चार फुटावर आपण म्हणजे पराठीची उंची पाहून खुडली तर चालते, कारण त्याच्यावर जवळपास एवढी पराठी वाढते.
हम्म अच्छा.
आता ह्या हे झालं समजा चार फुटाचं अंतर, इथून जर एवढी म्हटली तर खुडल्यानंतर ते डोक्या एवढी पराठी होते आणि त्याच्या डांगा खूप अशा लांब लांब जाऊ शकतात.
बरोबर.
त्यामुळे साधारण चार चार फुटाच्या दरम्यान जर पराठी उंच गेली तर खुडण्यास हरकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
हा, तो एक दुय्यम फायदा आहे.
आणि आता सगळ्यात शेवटचा क्वेश्चन आणि तो सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन असा आहे की जर अ, पराठीवर अळी आली तर कोणत्या औषधी द्यायला पाहिजे?
हा
काही जैविक वाले औषधी काही आहेत काय?
हा हा तर आता कसं आहे, पंधरा ते वीस दिवसानंतर साधारण आपण काय करायचं की बाबा पहिली डवरणी, पहिलं निंदन करून घ्यायचं आणि एक जैविक स्प्रे करायचा. म्हणजे ज्याला पराठीला झाडाला चांगले पोषकत्व मिळतील पूर्ण, म्हणजे पांढऱ्या मुळीपर्यंत आणि शेंड्यापर्यंत, फांद्यात वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि तो जैविक स्प्रे असा करायचा की आंतरप्रवाही औषध, जवळपास आंतरप्रवाहीचे काही डोस असे आहेत की पाच मिली एका पंपामध्ये टाका लागते.
हम्म, हम्म, हम्म.
आंतरप्रवाही म्हणजे एखादा भाग जरी सुटला तर आंतरप्रवाहीच्या द्वारे त्याला सर्व जैविक टॉनिक मिळून जाते.
मिळून जाईल.
आता जैविक टॉनिकचे प्रकार खूप आहेत. आता मी जे यूज केलेलं असेल तो भाग वेगळा आहे. वेगवेगळ्या भागात आता काही कृषी सेवा केंद्र आहेत, जैविक औषधी केंद्र आहेत, त्यामध्ये विचारूनही ते देऊ शकतात की बा आंतरप्रवाही कोणता आहे. आता हे मॅजिक स्प्रे होतं एक नऊशे नव्याण्णव रुपयाचं होतं, ते शंभर मिली.
हम्म, हम्म, हम्म.
तर शंभर मिलीमध्ये पाच पाच मिलीमध्ये जवळपास वीस पंच शंभर म्हणजे वीस पंप होत होते.
हो हो.
आता यावरून असे काही अंदाज शेतकरी समजू शकतात.
बरोबर. तर अ, मला वाटतं की जेवढे महत्त्वाचे प्रश्न होते ते या व्हिडिओमध्ये तर आपण कव्हर केले.
हा, आणि त्यामध्ये एक तुमचा असा अळीच्या संदर्भात होतं.
हां हां.
आता कसं आहे, जेव्हा आपण सुरुवातीला पंधरा ते वीस दिवसानंतर हा जैविक स्प्रे करतो, तिला पोषकत्व पूर्ण मिळतात आणि जशी जशी तिची वाढ होते म्हणजे बाल संगोपन, असं पराठीचं संगोपन आपण केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कारण पस्तीस ते चाळीस दिवसानंतर जवळपास पात्याची सुरुवात होते.
बरोबर.
आता कसं आहे, पात्याची सुरुवात जेव्हा होते तर पात्यामध्ये काही आहे काय, पानाच्या पाठीमागं काही आहे काय, म्हणजे तुळतुळे झाले, हे जे काही इतर जे किडीचे प्रकार आहेत ते कास्तकारांना माहीत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्यावर पूर्णपणे निगा ठेवून नेमका तोच स्प्रे द्यायचा आपण. जास्तीचे स्प्रे, आता कसं आहे, कृषी सेवा केंद्रावाल्यांचे सल्ले चांगले असतात, परंतु अतिरिक्त आपण तो भार घेऊ नये खर्चिक.
बरोबर.
त्याच्यामुळे नेमकं समजा जर तुळतुळे असतील तर मग तुळतुळ्याचा, पांढरी माशी थोडी उशिरा येते तर मग त्या त्या पद्धतीनं आपण स्प्रे करायचे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर जेवढे महत्त्वाचे प्रश्न होते कमेंटच्या थ्रू त्याच्यावर तर आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.
हां, हो.
पण तरीही तुम्हाला जर इन डिटेल अजून कुठल्या गोष्टीवरती अं, म्हणजे माहिती पाहिजे असणार तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. इथून आपण ट्राय करू की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन पोहोचू, असं आपण प्रयत्न करू. आणि तोपर्यंत मला वाटते धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो.